Ravindra जाडेजाने एक अशी चूक केली ज्यामुळे ती चूक इंग्लंडला नाही तर इंडियाच्या फायद्याची ठरली. यावेळी नो बॉल बॅटिंग टीमसाठी वरदान नाही तर श्राप ठरला. नमस्कार मित्रांनो, इंडिया वर्सेस इंग्लंड टेस्टच्या दुसऱ्या दिवशीचा हा किस्सा आहे. इंग्लंडने दुसऱ्या दिवशीची सुरुवात खूप मजबूत केली. त्यांचे सलामीचे फलंदाज zak crawley आणि बेन डकेट यांनी भारतासमोर मोठी पार्टनरशिप उभी केली. यावेळी भारताला विकेटची खूपच गरज होती. सर्व बॉलर्स आपापल्या परीने प्रयत्न तर करत होते, पण यश काही मिळत नव्हतं. यावेळी पहिली विकेट भारताला मिळाली, ती पण खूप वेगळ्या तऱ्हेनेच मिळाली. यावेळी दोन्ही ओपनर सॉलिड बॅटिंग करत होते आणि त्यांनी एकशे सहासष्ट रन्सची पार्टनरशिप केली होती. यावेळी जाडेजाने एक चूक केली आणि इंडियाचं नशीब चांगलं होतं म्हणून ही चूक इंडियाच्या फायद्याची ठरली. बत्तीसवी ओव्हर करायला आलेला जाडेजाने पाच बॉलमध्ये फक्त तीन रन्स केले होते आणि शेवटच्या बॉलला zak क्रॉलीने त्याला फोर मारली आणि ओव्हर संप आणि ओव्हर कंप्लीट झाली म्हणून जाडेजा फिल्डिंगला जात होता. पण जेव्हा अंपायरने ओव्हर स्टेपिंगचा नो बॉल चेक केला तेव्हा हा बॉल नो बॉल होता. तर जाडेजाला ओव्हर कंप्लीट करायला अजून एक बॉल टाकायचा होता. शेवटचा बॉल टाकताना जाडेजाने मस्त बॉल स्पिन केला आणि यामुळे बॅट्समन बीट झाला आणि स्लिपला कॅच दिलं. त्यावेळी के एल राहुलने पण एकदम ग्राउंडच्या जवळ मस्त कॅच पकडलं. अशा प्रकारे जाडेजाचं नो बॉल टाकणे इंडियासाठी पहिली विकेट घेऊन आला. या इन्सिडेंट नंतर इंग्लंडवाले पण म्हणतील नेहमी नो बॉल फायद्याचाच असतो असं नाही. वेल, या व्हिडिओमध्ये एवढंच आणि असेच क्रिकेटमधील मजेशीर किस्से आणि न्यूज अपडेट रेग्युलर मिळवण्यासाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा.